जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ व माता पालक संघ यांच्या आयोजनानुसार बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात फीत कापून श्रीफळ वाढवून करण्यात आली. नांदूर शिंगोटे गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ शोभा बर्के व पालक शिक्षक संघ, त्याचप्रमाणे नांदूर गावचे संपूर्ण ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना आपल्या शालेय जीवनापासून व्यावहारिक ज्ञानाची माहिती मिळावी व व्यवहार ज्ञान माहिती संकलित करून सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीने नियोजन करून हा मेळावा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात हा मेळावा पार पडला. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळेच्या मैदानामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावले. एक प्रकारे नांदूर गावचा बाजारच या शाळेत भरवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना भाजीपाला, वडापाव, सांबर, खेळणी दुकाने, शेतीउपयोगी साहित्य, कापड दुकान, रोपवाटिका, त्याचबरोबर इतर जीवनावश्यक वस्तूंचे ज्यामध्ये प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. मेळाव्यामध्ये नांदूर शिंगोटे येथील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावून या ठिकाणी खरेदी केली. या कार्यक्रमासाठी नांदूर शिंगोटे येथील शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती यांनी अगोदरच सर्व नियोजन आखून या कार्यक्रमाला एक प्रकारे उभारी दिली. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली. संपूर्ण दिवसभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी नांदूर शिंगोटे गावचे सरपंच शोभा बर्के, युवा नेते दीपक बर्के, उपसरपंच शिवराम शेळके, माजी उपसरपंच संजय शेळके, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य सुदाम आव्हाड, सुरेश कुचेकर, राजेंद्र दराडे, अशोक गवारे, सोमनाथ नवले, नांदूर गावचे लोकनियुक्त माजी सरपंच गोपाळ शेळके, नांदूर शिंगोटे येथील व्ही पी नाईक हायस्कूलचे अध्यक्ष संदीप भावड, माजी उपसरपंच भारत दराडे, नागेश शेळके, निवृत्ती शेळके, भाऊ पाटील शेळके, उत्तम बर्के, सूर्यभान बर्के, आबाजी शेळके, सखाराम दराडे, सय्यद योगेश सानप, सुदाम भावड, नांदूर शिंगोटे येथील असंख्य पालक यावेळी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या उत्साहपूर्ण वातावरणात हा बालमेळावा संपन्न झाला. विद्यार्थ्यांचं यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी कौतुकही केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शीतलताई सांगळे या उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सुरेश कुचेकर, योगेश सानप, दीपक बर्के, राजेंद्र दराडे, उपसरपंच शिवराम शेळके, माजी उपसरपंच संजय शेळके आदींनी यावेळी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
सिन्नर तालुका येथील नांदूर शिंगोटे अ, प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे आणि शिक्षक पालक संघ, माता पालक संघ यांनी आयोजित आज बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. बाल आनंद मेळाव्याचे सांगायचं म्हटले तर आज येथे उत्साहाचं वातावरण अ, आहे. या उत्साहाच्या वातावरणात पहिलीच्या मुलापासून तर चौथीच्या मुलापर्यंत ज्यांना जे पाहिजे खाद्यपदार्थापासून तर प- चायनीज आयटमपर्यंत, भा रोपे, अ, समोसे, लिंबू सरबत असे अनेक तऱ्हेचे गाड्या लावलेल्या आहेत. त्या गा त्या याच्यातून स्टॉल लावलेले आहेत. या याच्यातून एकच सांगायचा प्रयत्न केला एका शाळा श- मराठी शाळेनी की हे व्यावहारिक ज्ञान आजपासूनच मुलांना आलं पाहिजे. त्यामुळे या नांदूर शिंगोटे येथील अ, शिक्षकांनी हा पा आनंद पालक मेळावा भरवल्याबद्दल मी त्यांचे प सर्वप्रथम आभार मानतो आणि त्या सर्व मुलांना, बालगोपाळांना मी या वातावरणात शुभेच्छा देतो, थांबतो.
ओके, मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज अ, मी अ, रोपांचे स्टॉल लावले आहे. त्या अ, त्याच्यात अ, अ, विदेशी अ, देशी व विदेशी भ- भाजीपाला आहे. त्यांची मी आ- नावं सांगणार आहे. ते मिरची, ही तळायची मिरची, ही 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 सॅलरी, ही कोबी, ती ब्रोकली, ती तळण्याची मिरची, ती लाल कोबी, ती वांगे, ती मिरची. ही हं? ती मला माहीत नाही. ही सफेद फ्लावर ही.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.